Yes news Marathi च्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. दुपारनंतर रस्ते सामसूम होणार, पंचवीस वर्षांपूर्वीचा वचपा काढण्यासाठी टीम इंडिया सज्ज.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
आज सुपर संडे, कारण तमाम भारतीयांच्या नजरा दुबईकडे लागल्या आहेत. चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस जिंकण्यासाठी टीम इंडिया सज्ज झाली. न्यूझीलंड संघाने दोन हजार मध्ये भारतीय संघावर विजय संपादन करून पहिल्यांदाच चॅम्पियन करंडक जिंकला होता. याचा वचपा काढण्याची संधी आज टीम इंडियाला आहे. तमाम भारतीय आपल्या लाडक्या संघाला शुभेच्छा देण्यासाठी सज्ज झाले आहेत. भारत आणि न्यूझीलंड दोन्ही संघांकडे स्टार खेळाडूंची फौज आहे. रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली टीम इंडिया हा सामना जिंकण्यासाठी जीवाचे रान करणार आहे. चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस मध्ये भारतीय संघ एकही सामना हरला नाही. ऑस्ट्रेलियाला उपांत्य फेरीत टीम इंडियाने पराभूत केले, तर न्यूझीलंडने दक्षिण आफ्रिकेला हरवून अंतिम फेरीत स्थान मिळवले. त्यामुळे आज भारत विरुद्ध न्यूझीलंड हा सामना रोमहर्षक ठरणार आहे. दुपारी अडीच वाजल्यापासून हा सामना सुरू होणार असल्यामुळे आज दुपारी देशभरात रस्ते सामसूम होतील. भारतीय संघाला पुन्हा चॅम्पियन होण्याची आजची सुवर्ण संधी असून देशभरातून टीम इंडियाला भरभरून शुभेच्छा दिल्या जात आहेत. त्यामुळे आज दिवाळी साजरी करण्यासाठी भारतीय सज्ज आहेत. Solapur शहरातील छत्रपती रंगभवन सभागृहात आजपासून शासनाच्या माध्यमातून दोन दिवस ग्रंथोत्सव, ग्रंथदिंडी, परिसंवाद आदींच्या माध्यमातून होणार वाचन संस्कृतीचा जागर. Solapur आतील नॉर्थकोट प्रशालेच्या मैदानावर सुरू झालेल्या तीन दिवसीय बचत गटांच्या जिल्हा प्रदर्शनात झेडपीचे सीओ कुलदीप जंगम म्हणाले, बचत गटांसाठी मॉल उभा करणार. महिला दिनानिमित्त पस्तीस महिलांच्या उत्स्फूर्त सहभागात Solapur आत पार पडली हिरकणी सायकल राईड. Solapur शहरात बारा बांगलादेशी नागरिकांना आणणाऱ्या आसाममधील बहारुल इस्लाम या ठेकेदाराला Solapur पोलिसांनी केली अटक. तर अटक केलेल्या बारा बांगलादेशी नागरिकांना अकरा मार्चपर्यंत पोलीस कोठडी. Solapur महापालिकेने बड्या पन्नास थकबाकीदारांच्या मिळकतींची लिलाव प्रक्रिया केली सुरू. टॅक्स भरण्यासाठी एकतीस मार्चपर्यंत देण्यात आली अंतिम मुदत.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सी एन एस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
Solapur आतील स्पाइस अँड आईस इव्हेंट कंपनीचे संचालक अनिस सहस्त्रबुद्धे यांची I P L सामन्यामध्ये पंच म्हणून झाली निवड. गेल्या सहा महिन्यात तीन हजारपेक्षा जास्त श्रीलंकन नागरिकांनी भारतात अनधिकृतपणे केली घुसखोरी. देशभरातील विविध भागात मोठ्या प्रमाणावर बांगलादेशीय नागरिकांचे बेकायदेशीर वास्तव्य. पुण्यातील नामवंत बिल्डर तथा भाजपचे माजी खासदार संजय काकडे यांच्या पत्नी उषा काकडे यांनी आत्महत्येचा प्रयत्न केल्याची चर्चा. पूर्वी हॉस्पिटलमध्ये उपचार करून सोडण्यात आले होते घरी. श्रीराम जन्मभूमी मंदिराचे बांधकाम पंधरा एप्रिलपर्यंत पूर्ण होणार. बांधकाम प्रकल्प समितीचे अध्यक्ष नृपेंद्र मिश्रा यांची माहिती. जून ते डिसेंबर या सात महिन्यांच्या कालावधीमध्ये Maharashtra सरकारने लाडक्या बहिणींना वाटप केले एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता देखील करण्यात आला वितरित. Solapur जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागामार्फत बालके आणि किशोरवयीन मुलामुलींच्या आरोग्य तपासणीची विशेष मोहीम सुरू. एकतीस मार्चपर्यंत एक लाख तीन हजार दोनशे बारा जणांची केली जाणार आरोग्य तपासणी. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमन म्हणाल्या, जीएसटीचे दर आणखी कमी केले जाणार. साहित्य अकादमीच्या वतीने ज्येष्ठ समीक्षक डॉक्टर सुधीर रसाळ आणि दिलीप झवेरी यांना दिल्लीत पुरस्कार देऊन गौरवले. Solapur झेडपीमधील आरोग्य, शिक्षण, बांधकाम, ग्रामपंचायत, ग्रामीण पाणीपुरवठा, लघु पाटबंधारे विभागातील पदोन्नती पुढील आठवड्यात केली जाणार.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.
उजनी धरणातून डाव्या कालव्याद्वारे शेतीसाठी सोडलेल्या पाण्याचा वेग आज सकाळी नऊ वाजल्यापासून अठराशे क्युसेक इतका करण्यात आला. दुबईतून तब्बल बारा कोटी रुपयांचे सोने तस्करी, कन्नड अभिनेत्री रण्या राव विरुद्ध सीबीआयने दाखल केला गुन्हा. Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रशासक पदाचा प्रगती बागल यांनी घेतला पदभार. सोमवारी बाजार समितीच्या अठ्ठावीस विभाग प्रमुखांची त्यांनी बोलावली बैठक. पंच्याण्णव लाख रुपये सीएसआर फंडातून खर्च करून Solapur च्या बालाजी अमाईन्सने दाराशा हॉस्पिटलचे केले नूतनीकरण. आता मिळणार दर्जेदार वैद्यकीय सेवा. मनपा आयुक्त सचिन ओंबासे आणि राम रेड्डी आदींच्या हस्ते लोकार्पण. कचरामुक्त शहर करण्यासाठी Solapur महापालिकेने एकशे वीस ठिकाणचे कचरा कोंडाळे बंद करून त्या ठिकाणी काढली रांगोळी आणि पूजा केली म्हसोबाची.
Kia, movement that inspires.
पंढरपुरातील विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे जतन आणि संवर्धन कामाचा आढावा घेण्यासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद मंगळवारी घेणार बैठक. सतीश भोसले याला अटक करावी या मागणीसाठी आज शिरूर शहर बंद करत मोर्चा काढण्याचा इशारा. महायुती सरकारने निवडणुकीत एकवीसशे रुपये देण्याचे वचन दिले, पण आता विविध निकष लावून तुझे नाव वगळण्याची बेईमानी सुरू. विजय वडेट्टीवार यांचे लाडक्या बहिणींना खुले पत्र. Maharashtra राज्य अर्थसंकल्पाच्या पूर्वसंध्येला राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक. एस टी महामंडळाचे अध्यक्षपद प्रताप सरनाईकांकडेच, फडणवीसांकडून दुरावा नसल्याचा संदेश.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.